तुफान व्हिडिओ बघते ना आमचं?
बघतोय बरं का. होय?
अरे बघते की व्हिडिओ बघते आपलं.
ते म्हणते नीट दाखवा, नीट दाखवा.
पाऱ्याचा तलाव, इथं बोटिंग पण असतंय, पण बहुतेक
पण आज काय ओहो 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 घसरतंय का?
पडलो होता लय बेकार खतरनाक.
हा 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 धरलं.
पाणी उडवतो जरा, म्हणजे तुम्हाला पण जरा बरं वाटलं काय तर केलंय म्हणून इथं. हिरवगार डोंगर, त्याच्या शेजारी तलावा. संध्याकाळची आता पाच सहाची वेळ झाल्या, जनावरं सगळी आता घरी चालली ती चरून दिवसभर. इकडं तलावा तलावा तलाव झाल्यानंतर ना प्रवेशद्वार कुठलं हे स्थळ आहे तर विट्यापासलं पारेगाव. तर आता ह्याची माहिती थोडीफार तुम्हाला देतो. तर विट्यापासनं फक्त बारा किलोमीटर लांब असलेलं हे पारेगाव आहे. ह्याच्यामध्ये आता विषय कसा आहे, पारेगाव कशासाठी फेमस आहे तर इथला तलाव आणि बोटिंग. म्हणजे आजूबाजूला पंचक्रोशीमध्ये विट्याच्या पंचक्रोशी सगळ्यात एकदम देखणं आणि सगळ्यात भारी अतिरम्य ठिकाण, जिथं शांतता आहे, जशी तुम्हाला आता जाणवत असेल एवढं शांत आहे सगळं. तुम्ही आता मी आता ही सहा वाजले, त्या सहा वाजता तुम्ही आला तर तुम्हाला आता पक्ष्यांची किलबिल वगैरे ऐकू येईल. आता मी जरा शांत बसतो मग तुम्हाला जरा ऐकू येईल. तेव्हा पक्षी आहे तिथं सगळं, थोडं थोडं आवाज येतोय का नाही तुम्हाला मला माहित नाही. तर ह्या अशा ठिकाणी मी यूट्यूबचा ब्लॉग बनवायला आलो, मुद्दाम बनवायला आलो, तुम्हाला पण कळावं. इथं लय जणांना माहीत आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लोकांना आता कसं आहे आमच्या पंचक्रोशीत सगळ्या हे लोकांना माहीत आहे हे ठिकाण. इथं आम्ही सगळे एक करमणूक म्हणून किंवा दर्गो दर्गोबाचं मंदिर आहे म्हणून किंवा चिलाबाईचं मंदिर आहे म्हणून आम्ही इथं येत असतोय. पण तुम्हाला ही गोष्ट माहीत नाही, पण तुम्ही कधी विट्याच्या आसपास आला तर तुम्ही इथं येऊन ह्या अतिरम्य ठिकाणाचं, आमच्या विट्यापासल्या पारेगावचं जे इथं डोंगर दऱ्यामध्ये लपलेलं जी तलाव आहे, तिथलं चिलाबाईचं मंदिर आहे, दर्गोबाचं तिकडं डोंगरावर मंदिर आहे, तिथं प्रवेशद्वार दिसत असेल, मी तर दाखवतो, दिसतंय का? हा, ते प्रवेशद्वार आहे, तिथं समोर गेल्यानंतर सगळं दाखवणारच आहे. ती कधी तर तुम्ही यावं आणि त्याचा एक अनुभव घ्यावा म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. तर आता व्हिडिओ बनवताना माझ्याबरोबर कोण आहे आता ती तुम्हाला दाखवतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये माझ्याबरोबरच आमच्या विट्यातलं म्हणजे गार्डीमध्ये ज्यांचं चहाचा स्टॉल आहे ते म्हणजे कुठलं तर बाजीगर चहावाला, ते मी मुद्दाम त्यांना घेऊन आलोय. म्हणलं एखाद्या ब्लॉगमध्ये एक आपलं कोलॅबरेशन करूया म्हणून. तर ते आहेत आपल्याकडे, हे बघा तुम्ही यांना बघितलं असणार आहे.
कसे सोशल मीडिया व्हिडिओ बघता का नाही तुम्ही आमचं?
<laughs>
यांचं बघत असाल तर माझंही बघा.
तर यांच्याबरोबर आज मी पारेगावचा तलावाचा आणि आपल्या इथं जे दोन मंदिर आहेत दर्गोबाजी आणि चिलाबाजी, त्यांचा ब्लॉग बनवायला आलोय. आता आमच्या दोघांच्या बोलण्यातनं आम्ही जी बघणार आहे वगैरे ते सगळं तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. आणि खरंच एकदम खतरनाक आहे. आता उन्हाळा चालू झालाय, उन्हाळ्यात तर तुम्ही इथं यायलाच पाहिजे आणि येण्यासारखंच ठिकाण आहे. तुम्ही महाबळेश्वरला जात असाल किंवा दुसरीकडे काश्मीरला जात असाल, ती ते भारीच आहे, त्याला आपण कोण नावं ठेवू शकत नाही कारण ते एकदम टॉप लेवलचे आहेत. पण आपल्या लोकल लेवलचं एखादं ठिकाण जिथं अतिरम्य, तिथं आल्यानंतर शांतता. आता तुम्ही व्हिडिओ बघताय, व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त माझा आणि ह्यांच्या आवाजाशिवाय, हे बोललं तर आवाज येणार आहे, ते गपच बसले ते, माझ्या आवाजाशिवाय दुसरं तुम्हाला काही सुद्धा इथं आवाज येणार नाही. एकदम शांत आहे. आणि उन्हाळ्यात तर एकदम गारवा वगैरे सगळं एकदम खतरनाक. तिथं तुम्ही एकदा या आणि अनुभव करा. मी जेवढं व्हिडिओ बनवतो ती मुद्दाम बनवत नाही, इथं तसं खरोखर आहे. त्यामुळे आता फक्त तुम्हाला आता सगळा नजारा वगैरे दाखवतो. आता मागं तुम्हाला तलाव दिसतोय, तर मेन ही एक बाजू आहे तलावाची. तलाव इकडं संपतोय, इकडं त्याचा काठ आहे, पण मेन तलाव तिकडं आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता सुरुवातच करूया. आत्ता आपण ज्या ठिकाणी थांबून इंट्रोडक्शन दिलं, बाजीगरचं दिलं, माझं दिलं, तिथनं हे तलाव हे बघा असा दिसतोय. ह्यात ह्या तलावाचा इकडला काठ आहे, म्हणजे कुठला तर प पश्चिमेचा, कारण इकडं सूर्य मावळायला लागला. हे पश्चिम काठ आहे, हे पश्चिम काठ इथं आहे. आणि असं बघत गेला गेला तर ही सगळ्या डोंगराच्या टेकड्या आहेत त्या. आणि टेकडं झालं की इथं नवीन बांधकाम झालेलं आहे, हे झालंय एकदम चांगलंच आहे गाव. इथं पुढं किती सप्पे जागा मोठी आहे. आणि ह्याच्या पलीकडं पूर्व काठ म्हणजे तिकडच्या साईडला जिकडून सूर्य उगवणार आहे.
हो.
आणि हे जो डेंग डोंगर आहे तर ह्या डोंगरावर हे बघा तुम्हाला लांब आता ही प्रवेशद्वार इथं दिसतंय. हे बघा ही दरगोबाचं मंदिर समोर दिसतंय का,
कमाल
झूम करतो बघा, ती पांढरं जी दिसतंय ना ती दरगोबाचं मंदिर आहे, ती आहे वर. आता एवढ्या लांब काय मी जाणार नाही, इथनंच त्याला आता प्रवेशद्वार तिथं पुढं कुठं तरी आहे. हा तिथं माणसं दिसतात ना तिथं आहे, तुम्हाला पाया पडणार, पण बाकीचा तलाव वगैरे सगळं दाखवणार आहे. आणि आज रविवार आहे त्यामुळे बहुतेक आज बोटिंग शंभर टक्के असणार. आता तिकडं जाऊया आपण, चला. मग तिथं वडाची झाडं किती मोठी मोठी आहेत, जुनी आहेत, ती सगळं तुम्हाला दाखवतो.
ठेवली हो.
<laughs> गाडी जीव आहे आपला.
जीव आहे हो माझा गाडी तुम्ही.
आता प्रवेशद्वारातनं दरगोबाच्या आत जाऊया आपण. आत गेल्यानंतर ना तुम्हाला सगळं व्यवस्थित तिथलं दिसतंय, काय अडचण नाही. इकडल्या बाजूने तलाव असा दिसतोय, आता आतल्या बाजूला दाखवूया. तर ती मगाशी जी मी तुम्हाला दाखवलं दरगोबाचं मंदिर इथं, त्याचा प्रवेशद्वार बघा इथं समोर पुढं आहे, ती पण दाखवतो. पण पहिला इकडं दाखवूया तुम्हाला सगळं आहे इथं.
हर्ष पण आहे, घोडा रायडिंग पण आहे बे.
रविवार आहे म्हणल्यानंतर सगळं होतं इथं, काय टेन्शन नाही. आता माणसं फिरायला पण आलेले इथे, त्यामुळे काय विषय नाही. आ प्री वेडिंग आणि ते लय काय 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 होत असणार. अरे हॉर्स रायडिंग पण आहे का काय?
होय तर आज दिसतोय आज घोडा कुठे इथे घेऊ का पुढे जाऊ?
होय होय, या की इथं पुढे कुठं, इथं लाव, इथं लाव, इथे या.
हा पुढे जाऊया
सगळं घेऊया, गाडी लावून घेतो इथं. हे ठिकाण आपलं आहे, चला जाऊया. वडाचं झाड दाखवूया आता पहिल्यांदा. केवढं मोठं वडाचं झाड आहे बघा हे. इथं आता रविवार आहे त्यामुळे आता सगळी वेगवेगळी करमणुकीला आलेले इथे. इथं आता घोडा पण आहे. आता हे काय हॉर्स रायडिंग आहे का मग? होय, कुठलं गाव? घेऊ दे ना व्हिडिओ मध्ये. काय नाव आहे घोड्याचं? तुफान. खतरनाक नाव आहे की तुफान. <laughs> व्हिडिओ बघते ना आमचं?
बघतोय बरं का. हं? ते म्हणते नीट दाखवा, नीट दाखवा.
<laughs> अरे बघते की व्हिडिओ बघते आपलं.
पाऱ्यातलंच आहे तुफान नाव आहे बरं का या घोड्याचं, खतरनाक दिसते. <laughs> तरी मग जी सांगितलं दरगोबाचं मंदिर वरचं, त्याची कमान इथं आहे. आता इकडलंच पहिल्यांदा दाखवतो तुम्हाला आणि नंतर मग इकडे येऊया. तर हे वडाचं झाड सगळ्यात मोठं, किती जुनं आहे बघा हे नुसतं. होय, किती जुनं असेल हे झाड, हम्म लय असेल हे.
असणार दीडशे.
केवढं मोठं आहे बाय त्याचा, त्याच्या पाक पारंब्या खाली येऊन खोड झाले, पारंब्या खाली येऊन खोड झाले त्याचं.
होय, पा ही पार आले लयच मोठा आहे राऊंड.
हे असं मंदिर म्हणजे चिलाबाईचं मंदिर आहे मागाय समोरची जी कमान दिसत्या हे बघा, ही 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 हा ही ही ते चिलाबाईचं मंदिर आहे. आणि त्याच्या बरोबर समोर म्हणजे मागच्या साईडला दरगोबाचं मंदिर डोंगरावर. आणि आता ही जी देवस्थान मंडळ pare मल्टीपर्पज हॉल, हा इथं बहुतेक लग्न कार्य वगैरे सगळं घ्यायसाठी ही मल्टीपर्पज हॉल केलेला आहे. हे एवढा मोठा आवार आहे, ह्याच्या अगोदर काही नव्हतं इथं. तर इथं सगळं ब्लॉक्स वगैरे टाकून एकदम सप्पई जागा केल्या. ही जुनी झाड आहेत त्याला पारा पण तयार केला आहे असं व्यवस्थित.
काय आली आपलं
तर आता ही बाकीचा आवारा सगळा तुम्हाला दाखवलाय. आता आपण काय करूया, आता महत्वाचं म्हणजे चिलाबाईचं मंदिर आतनं तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे लक्ष द्या, इकडे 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 लक्ष द्या. तुम्हाला आता हे आत गेल्यानंतर तिकडे दाखवूया चिलाबाईचं मंदिर, आणि ती झाले की नंतर मग आपण इकडं तलावाकडे जाऊया. आता ही काय आहे, ही काय
पुरातन काळातील दगड होयच की.
ही काय तर बहुतेक म्हसोबा वगैरे काय ना काय तर असणार आहे.
खरंच सीन भारी येतं बरं का इकडचं. मला वाटलं पण नाही आपल्या इथे इलाक्यात आपल्या जवळ असं असेल.
नाही लय खतरनाक आहे. नाही अहो, मागच्या मिनी ब्लॉक बनवला आहे त्याचं बी खतरनाक झालंय सगळं.
नंदी एवढा मोठा इथं.
ही लय सुधारलं झालेलं आहे इथं. म्हणजे ही आता मागच्या वेळेस मी मागच्या वर्षी आलतो ना, तर इथं ही सगळं ब्लॉक वगैरे काय टाकून काहीच नव्हतं.
हां
आता सगळं सफाई वगैरे झालं एकदम, म्हणजे एकदम मोकळं झालं, एकदम भारी.
नव्हतं. नंदीचं पण आपल्या इलाक्यात मला वाटतं एवढा मोठा नंदी इथंच असणार आहे.
होय इथं इथं होय इथं बघा आता काय आतला पण सीन खतरनाक आहे.
हा
तिला चिलाबाईचं मंदिर आहे. चप्पल आता इथं बाहेर काढ्या या
हे मंदिर एंट्री करताच गणपती बाप्पाचं बारकं इथं मंदिर दिलेलं आहे.
करा. हे बघा आतलं सगळं दगडी बांधकामामध्ये सगळा इकडला वरांडा वगैरे सगळं जी जागा आहे हे आता आपण सुधारले म्हटल्यानंतर ब्लॉक पण टाकून सुधारणा केली पाहिजे. हे बघा तलावाचं इथलं आतनं आतलं सगळं आहे. आता ही म्हणजे मार मारुतीचं मंदिर दिसत कोण आहे, वेगळंच आहे काहीतरी बाबा. हे आहे ही इथं भारी बारकी बारकी मंदिर आहे ती. आणि महत्वाचं म्हणजे इथलं तर ही चिलाबाईचं मंदिर. आता आता आपण आत जाऊया. हा ये की तर हे चिलाबाईचं मंदिर आणि ही चिलाबाई देवी. आता ह्या चिलाबाई देवीचा इतिहास वगैरे काय मला एवढा काय माहीत नाही, तर आपण इथं असं कोण नाही पण त्यांच्याकडनं आपण विचारू शकतोय. पण इथं आल्यानंतर ना ह्या देवीच्या पहिल्यांदा तुम्ही नत नतमस्तक व्हा, पाया पडा आणि नंतरच तलाव बघायला जावा. असं तर मला माझ्या आईनं सांगितलं की पहिल्यांदा इथं मंदिराचं म्हणजे ह्या देवीच्या पाया पडायचं, नंतरच सगळीकडे तलाव वगैरे बघायला जायचं. त्यामुळे तुम्ही पण आल्यानंतर इथं पहिल्यांदा दर्शन घ्या देवीचं आणि नंतर मग आपण जाऊया.
तर दर्शन घेऊन झालेलं आहे. अशा प्रकारे चालू आहे. विशाल भाऊ, हे काय आहे? ढोल
ह्यांचं ती नगाडा वाजवायला वाजवायला
नागडा. मंदिर पण जुनंच वाटतं का ना हो? दगडी कामा बा अहो, एवढ्या घंटे होते वर, किती घंटे होते वावी.
लय जुनं आहे. होय, एवढं सगळं
मी मग एक दोन आपण अनेक ठिकाणी घंटे बघतो. पहिरेदार उभा इथे.
या इकडे तलावाकडे जाऊया. तर तलावाकडं आपण चाललोया आणि ह्याला पाणी जास्त भरले.
खरंच की
हो, लय पाणी भरले, कारण मागच्या वेळेस आलतो तेव्हा पूर्णपणे खालच्या पायऱ्या होत्या. आता ही पाक वर झाले बघा. एकदम एकदम स्वच्छ एरिया आहे. आणि हे काय आहे याला चिंचाला कसाही केला काय म्हणते त्याला, हो कट्टा केला त्याला काय म्हणते ते, माझं शब्द लक्षात येईना झालाय माझ्या. पारा पारा ना पारा. हे बघा पाणी, हे केवढा मोठा केवढा मोठा जलाशय आहे बघा हे पाऱ्याचा तलाव. इथं बोटिंग पण असतंय, पण बहुतेक बोट तिकडं हे बघा तिकडं बोट बंद आहे, पण बोटिंग असतंय चालू इथं शंभर टक्के.
पण आज काय तिकडं आहे, तिकडं काय
म्हणजे बोट तर आहे इथं दिसत्या, म्हणजे बोटिंग चालू असणार आहे बघा ही बोट. तुमचं नशीब असेल तर तेव्हा बोटिंग चालू असेल. कधी असते बहुतेक उन्हाळ्यात तर असतेच. आता ह्यो तलाव आहे. आता ह्या तलावात मी जरा पाय बी धुतो. आता हे बघा सगळं डोंगर, सगळं डोंगराच्या बाजूला आहे, त्यामुळं इकडले शेतकरी सगळं जनावरं घेऊन इकडं चरायला जात असेल. आता इथं बघा तुम्हाला दिसतंय का जनावर आता परतीच्या वाटायला लागली ती. हम्म त्यामुळे आता भारी. बरं आपण हे करूया फ्री जरा चालू आहे बरं का.
जे तुम्ही बघा, मी धरतो. चालूच आहे का?
हां जरा असू आता हात पाय वगैरे जरा.
हम्म.
<laughs> पाय बी वर घेतो आता. आता आलोय तर मास बघ, मास बघा, मासा आहे ती.
होय.
होय. हा.
ओहो ओहो ओहो, घसरते का?
पडलो होता आता लय बेकार खतरनाक.
घसरते घसरते पण
घसरतंय, शेवाळ लागले शेवाळ.
पवायला येणाऱ्याने जरा सावधान उतरा बरं का.
नाही पवा येतोय मला, त्यामुळे टेन्शन नाही. आज जरी गेलो तर काय अडचण नाही, पवा येतोय मला. दुसरीत असताना शिकलोय पवा.
मग काय टेन्शन नाही बरं.
हा, पण इथं गिळगिळीत लय आहे, त्यामुळे पायरीवर खाली येताना त्यामुळे जरा सावध राहावा.
नात सावधानीवरच उतरलं पाहिजे.
अचानक पडला तर पवा येत असेल तर काय अडचण नाही.
गावात पूर येईल तिकडं.
पॅन्ट पॅन्ट माझी भरली.
भारी वाटते का ना हो?
लय खतरनाक सीन आहे.
आपल्या इथं गेला काय बघा, हो तिथं बघा कसं झालंय बघा, त्या आधी बघा तिथं तिथं.
होय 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 होय.
हा
ठीक आहे, पाणी उडवताना पाणी उडवतो जरा, म्हणजे तुम्हाला पण जरा बरं वाटलं काय तर केलंय म्हणून इथे.
हा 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 धरलं. और एक बार.
खतरनाक लय एकदम असं गार थंड एकदम पडले आणि एकदम शांत ठिकाण आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी इथं याच.
ओकेच. माइंड फ्रेश होण्यासारखं लोकेशन आहे बरं का.
एकदम खतरनाक निवांत बसायला पण जागा आहे खतरनाक इथं, सगळ्याच गोष्टी होऊ शकतात इथे.
आणि महत्वाचं म्हणजे बऱ्यापैकी चांगलंच आहे हो. शांत स्वच्छ बघू शकते.
लय खतरनाक असला आणि ते पण डोंगराच्या बरोबर पायथ्यालाही.
पाहिजे पाणी वरनं मुरून समजा बरोबर इथं आलेलं आहे.
हा, पुढच्या डोंगरावर जावा, तिकडं पवन चक्क्या पण आहे त्या, तिथनं विमान पण लय जवळ दिसतं.
पवनचक्की पण दिसते. होय की, टाटा करायचं विमानाचं.
<laughs> नाहीतर तिकडं दरगोबाला जावा, तिकडे निवांत एकदम शांत नैसर्गिक ब्युटी.
होय की.
तुम्ही पण जरा धुवा की पाय बी, म्हणजे ब्लॉग मध्ये तुम्ही आलाय ना तर म्हणतेली बाजीगरला काय नुसतं कॅमेरा धरायला लावलेला का काय. आणा इकडे ते गॉगल पडेल ना, पावा येते ना.
असू दे इथं माझा पण नाही येत.
हा मग हळूच जावा ना तर पडा चालली तिथं.
माझं नुसतं बरोबर मी व्हॉइस ओव्हर टाकून सांगणार की त्यांच्या चॅनलवर भेट द्या म्हणतो ना, आमचा पूर्ण ब्लॉग आला म्हणून.
होय होय, जावा जावा.
हां हां ते कॅमेऱ्याला माझा पण धरा नुसतं ते तुम नाही गेलं तर वन टू थ्री स्टार्ट.
होय होय, चालू केलंय का? बरं बरं ठीक आहे. हा,
जय बाबा.
ही बाजीगरची स्टाईल आहे.
ये आपण क्या ऐसा ही होत आहे. ए मला पावा येत नाही बाबा, मी काही जास्त आज जाणार नाही.
हम्म. हा होय.
मी तोंड धुतो आणि एक ओम नमः शिवाय. लवकर आमच्या विशाल भावाचं लगीन होऊ दे देवा. एकटाच हिंडतो इथं आणि मला परत एकट्यालाच घेऊन येते. जो जोडीने आलो असतो नाही तर आम्ही.
ह्यांची इच्छा पूर्ण करायला आता स्थळ पाठवली पाहिजे तुम्हाला.
पुरीनो व्हिडिओ नुसतं बघून लाईक करताय, काहीतरी बघा विशालकडे आमच्या. खरंच भारी बरं का.
नाही भारी आहे, एकदम खतरनाक.
आता विशालचं जर लगीन झालं असतं तर आम्ही जोडीने आलो असतो.
हा होय,
त्याचं लगीन झालं नाही म्हणून ती मला एकट्यालाच घेऊन आला आणि एकटे एकटं आम्ही हिंडते बघा.
विशालचं लगीन झालं असतं तर मी माझ्या जोडीनं आणि तुम्ही तुमच्या जोडीनं आला असता असं सांगा.
तीच की मग चौघ जण, हा चौघ जण आलो असतो आपण, मस्त पैकी भारी होतं.
होय.
पण देवाला म्हणजे नेक्स्ट टाइम चौघ जण यावं.
हम्म, होय. हे तुमचं जरा बंद केलंय.
हा
ह्या चिंच झाडाला चिंचा पण लागलेल्या बघा. चिंचा आता तुम्हाला दिसतात का बघा, दिसणार की गच्च भरले.
तर आता चिलाबाईचं मंदिर आणि तुम्हाला पाऱ्यातला जो फेमस आहे तो तलाव तुम्हाला दाखवला आहे आणि तिथं थोडंफार हातपाय वगैरे धुतले, कारण ह्या कंडिशनला आता हीच करू शकतो या ती केलंय. आणि आपला ब्लॉग शक्यतो म्हणजे तुम्हाला इथं जी दाखवायचं आहे ती महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही तुम्हाला दाखवल्या त्या, त्यातली फक्त एकच गोष्ट राहिली ती म्हणजे दरगोबाचं प्रवेशद्वार. आता आपण तिकडं मागं जायचं आहे, बरोबर तिथनं मागणं रस्ता आहे, तिकडं जाऊया आपण आणि काय असेल तिथलं सांगतो तुम्हाला.
खरंच मला पण वाटलं नव्हतं आपल्या इथं इलाक्यात एवढ्या जवळ असं भारी लोकेशन असेल. एकदा बघाच या. I like it विशाल भाऊ, खरंच आज दिल छू लिया आपने इधर लेके आके मेरा.
नाही खतरनाक आहे, खतरनाक खतरनाक विषयच नाही हो. <laughs> जाऊया चला आपण आता आपण डायरेक्ट तिकडं प्रवेशद्वार जे आहे दरगोबाचं तिकडं जाऊया. माझ्यावर तिकडं जाऊया ना?
हो हो चला.
हां का दुसरं काय डोक्यात आहे?
नाही नाही मी माझं लगीन झाले, तुमचं होणार आहे, त्यामुळे आपल्या डोक्यात एकच दर्शन घेणे आपल्या आणि एक नंबर आहे.
हां शांतता किती आहे बघा इथं.
सोशल मीडियाला आपल्या दाखवणे कसं आहे नक्की या बघा.
होय
लांब जाण्यापेक्षा इथे एक दिवस मनोरंजन करू शकता भरपूर.
मला काय काय जण कधी कधी विचारते ती विट्यात काय आहे, विट्यात काय आहे, तर विट्यात ही सगळं आहे.
आहे वाटतं बोटिंग चालू आहे, बोटिंगला बघू
हां ही तर बोटिंग क्लब पार आहे, बोटिंगचं बहुतेक आहे इथं काहीतरी.
तिकीट काढून जायचं.
हां
मला ती घोडा बघून काय आठवतंय माहिती का, ते बाजीगर ओ बाजीगर बा शाहरुख खान घोड्यापासून गाणं म्हणत असतं, हा तेच आठवलं.
हम्म
काय आता घोडवाल्यानं जर घोड्यावर बसायचा चान्स दिला
हे बघा सूर्य मावळायला लागलाय आणि कसला भारी नजारा आहे बघा. आता हे जर नजारा तुम्हाला बघायचा असेल तर हे विट्यात थांबून तुम्हाला दिसणार नाही. एक तर तुम्हाला सुळकायच्या डोंगरावर म्हणजे शिवमल्हार डोंगरावर जायला लागेल, नाहीतर इथं पाऱ्यावर पाऱ्यामध्ये यायचं. हे बघा आजूबाजूला सगळं डोंगर आणि या इकडं सूर्य मावळायला लागला. कसलं भारी सीन आहे. जे आपण चित्रात कलर बघतो का नाही सूर्याचा मावळतानाचा तांबडा, सेम तसा झालाय. ही रिअलमध्ये बघायचं असेल तर तुम्हाला इथे यायला लागेल. चला आपण तिथं आता ह्या जाऊया. ते बरोबर डोंगराच्या वर कुशीत बसलेलं दरगोबाचं मंदिर आणि हे जर ती प्रवेशद्वार. आता नेक्स्ट टाइमला आपण आल्यानंतर ना वरचं पण तुम्हाला दाखवणार आहे, पण तवर आत्ता आपण इकडे इकडंच जाऊया.
नेक्स्ट टाइम नक्की आपण दाखवू. इकडनंच बघा नक्की या आणि व्हिडिओ बघून नक्की कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
शंभर टक्के. होय या ब्लॉगमध्ये आम्ही दोघांनी येऊन इथं फिरलोय, पण लय फिरलो नाही का, दोघं पोरं पोर असल्यावर लय फिरणं होत नाही. आता ह्यांची मालकीन असती किंवा माझी असती तर ते विषय वेगळा होता. इथं काय तर काय तर खात बसलो असतो, कुठं तर काय तर करत बसलो असतो, शूटिंग वगैरे काय तर करत असतो.
होय की होय की.
पण ती पण वेळ लवकरच येईल. पण तोपर्यंत बघताय ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा.
आणि महत्वाची गोष्ट कमेंट करून पण सांगा
हां कमेंट करून सांगा की बाबा ही ठिकाण तुम्ही बघितलंय का, आणि बघितलं असेल तर कसं वाटलं बाबा, तुम्ही कुठल्या गावचा आहे, पाऱ्याचा आहे का, विट्याचा आहे किंवा आजूबाजूचा कुठला आहे, हातनूरचा आहे, तिथं लय धामणी वगैरे लय गाव आहेत आजूबाजूला, तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही की आहे का बघितलं का ते सांगा कमेंट करून.
कसं वाटलं आम्ही सांगितलं असं.
तर तुम्हाला आता हे प्रवेशद्वार दाखवतो. तर ही श्री महाकाळेश्वर प्रवेशद्वार आहे आणि त्याच्यावर बरोबर ते दरगोबाचं मंदिर बहुतेक तिकडेच आहे ना.
हो
हां ती मागच ती दरगो दरगोबाचं मंदिर. आता तिथं आपण पायरीला पाया पडून ही कर, ही धरा या.
या चालू आहे.
हो हाय चालू घेतले बरोबर. सिनेमॅटिक घेतो की
<laughs> चप्पल काढली इथं, चप्पल काढले दाखव ना तर म्हणतील तसाच गेला.
नाही आपण तसं चांगलं आहे, धार्मिक माणूस आहे आपण. हे हात माझा आहे बरं का सोशल मीडिया, नाहीतर म्हणणार तू काय घंटा वाजवलीच नाही.
होय. आता आज जातो जरा पायऱ्या पायऱ्या सगळ्या पायऱ्या वगैरे सगळ्या पुजलेल्या आहेत बघा इथं.
होय
रोजच्या रोज पूजा होत्या. कसं होतंय, ज्याला शक्य नाही ती पायरीच पुजून जाते.
मग तेच इथनं पुजून जाते आणि असं बरं ठिकाणी होतं, काय विषय नाही.
हा डायरेक्ट तिथनं डायरेक्ट ती दाखव.
नंदी आणि डायरेक्ट
हा हे नंदी आणि इकडून ये, इकडे जरा हे नंदी आणि नंदीतनं सरळ वर दिसतंय ते बरोबर दरगोबाचं मंदिर.
होय ती मंदिर मंदिर
हे तिथं तर लय खतरनाक सीन आहे, एकदम भारी.
नेक्स्ट टाइम
आणि कसं आहे, आज जाताना वगैरे तुम्हाला जंगली प्राणी म्हणजे काय ते सरड म्हणा, लांडगा सुद्धा दिसू शकतोय, घोरपडी किंवा पक्षी तर लय जाताना ते एकदम फीलच खतरनाक आहे.
कोल्हा वगैरे दिसू शकते, दिसू शकतेच
मी मागच्या वेळेस गेलतो नाही तेव्हा बरोबर बघा तुम्हाला सांगतो, मी साप बघितला तिथं शंभर टक्के.
येणार आहे. हां
आम्ही सगळी फॅमिलीच होतो तेव्हा, मी काय त्याचा ब्लॉग बनवला नव्हता तेव्हा, मी ब्लॉगरच नव्हतो.
होय नॉर्मल जातो.
त्यावेळेस गेलतो तेव्हा तिथं मी बघितलं. परत ना असे आजूबाजून वाकडे तिकडे वळणं वाटा पण लय यायचे तिकडे, लय खतरनाक आहे.
ज्याला ट्रेकिंग करायला आवडते समजा की त्यासाठी इंटरेस्टिंग स्पॉट आहे खतरनाक.
हा ट्रेकिंग करायचं ते लय खतरनाक सीन आहे आणि एकदम सेफ आहे, असं काय वेगळा काय विषय नाही, एकदम भारी आहे.
होय
त्यामुळे निवांत तुम्ही फॅमिली घेऊन वगैरे येऊ शकताय, काय टेन्शन नाही. तर जसा आता सूर्य मावळायला लागलाय, त्याच्या घरी जायला लागलाय आणि ही आपली दुभती जनावरं पण घरी चालली ती, तसंच त्या टाईपमध्ये आता मी आणि बाजीगर पण आमच्या आमच्या घरी जातो. तर आता तुम्ही सगळ्यांनी सांगा की आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. ही अतिरम्य ठिकाण, एकच मिनिट हा, तर तुम्हाला कसा वाटला तेवढा सांगा. आता मागं जरा प्री वेडिंग शूट का काहीतरी चाललंय बहुतेक, तर त्यांचं चालू दे, आपण मध्ये यायला लागलो त्यामुळे जरा मी मागं सरकलोय. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ती नक्की सांगा. ब्लॉगमध्ये आमचं कोलॅब कसं वाटलं, एकाच वेळेस दोन तुमच्या नजरेतलं रील स्टार कसं वाटलं ते पण सांगा. आणि अतिरम्य ठिकाणी ह्या पाऱ्याच्या एकदा तरी तुम्ही येऊन जावा अशी आमची अपेक्षा आहे. खरंच भारी आहे इथला सीन. तुम्हाला जर का शांतता पाहिजे असेल किंवा रोजच्या दैनंदिन जीवनातनं जर तुम्हाला जर का चांगलं काहीतरी मनोरंजक ठिकाण जर पाहिजे असेल, शांतता पाहिजे असेल, एकटेपणा घालवायचा असेल किंवा काय असं भारी मनाला पाहिजे असेल तर इथं एकदा नक्की या. काय करू नका येऊन, नुसतं निवांत बसा, तुमचं सगळं अडचणी जातं, स्ट्रेस फ्री होताय तुम्ही, काय टेन्शन नाही. बोला बाजीगर काय तर.
अवश्य. तर काय समजा सांगितले आणि येतीलच आपले जे व्हिडिओ पाहतील नक्की सर्वांनी आणि आम्हाला कमेंट्स करून कळवा कसं वाटलं आपला हा स्पॉट ब्लॉग, म्हणजे आम्ही आणखी नंतर दुसरा नवीन बनवू शकतो.
चालतंय, चला भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. त्यावर तुम्ही सगळं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून टाका पाठदिशी. Bye bye.